नमस्कार मंडळी, तर आज मी अगदी छोटासा असा व्लॉग बनवलेला आहे गावाकडचा. तर चुलीवर मस्त अशी गरमागरम कुरकुरीत अशी भाकर बनवली आहे. तर सगळ्यात आधी बाजरीचं पीठ चाळणीने चाळून घेतलं मी काथवटमध्ये आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित गोल आकार देऊन कोरडं पीठ लावून छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी भाकर तयार झाली आहे. तर तयार भाकर मी आता तापलेल्या तव्यावर टाकून घेतली आहे आणि भाकरीच्या वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. एका साईडला दुसऱ्या चुलीवर तूप कडवण्यासाठी ठेवलेलं होतं, त्या चुलीत भरपूर विस्तव होता म्हणून त्या साईडला मी भाकरी भाजायला लावलेली आहे. चुलीवर अगदी छान अशा कुरकुरीत भाकरी येतात आणि गावाकडे शक्यतो दोन चुली मांडल्या जातात जवळजवळ, कारण दोन चुलींमुळे भाजी पोळी किंवा भाकरी किंवा दुसरेही जे कामं असतात चुलीवर बनवायचे ते पटापट होतात. तर आता भाकरी छान उलथून आणि दोन्ही साईड मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत विस्तव काढून. तर भाकर मस्त तयार झाली आहे. त्यानंतर मुलांना आता गुरांना चारा टाकताना एका मक्याच्या झाडाला पक्ष्यांचा मस्त असा खोपा सापडलेला आहे. बघू शकतात किती छान असा हा खोपा पक्ष्यांनी तयार केला आहे. ते बघून मुलांना खूप आनंद झाला. आणि इकडे आता तुम्ही या पक्षाचा अगदी गोड असा आवाज ऐकू शकतात. तुमच्याकडे या पक्षाला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पहिला पाऊस पडला की या पक्षाचा आवाज सगळीकडे आपल्याला ऐकायला मिळतो आणि हा पक्षी म्हणजेच पाणपेगू पक्षी आहे. तो म्हणतो शेतकरी राजाला की पेरते व्हा, पेरते व्हा, पेरते व्हा. कारण निसर्ग शेतकरी राजाला प्रत्येक गोष्टीचा इशारा देत असतो आणि या पक्षाचा आवाज आपल्याला पहिला पाऊस पडला की त्यानंतर लगेच ऐकायला भेटतो. तो सगळ्यांना जागं करतो आणि सांगतो की आता पैरायला सुरुवात करा, पेरते व्हा, पेरते व्हा, पेरते व्हा.
आणि इकडे आता एक्क्याऐंशी वर्षाच्या माझ्या आत्ते सासूंनी छान असं गाणं म्हटलं आहे, ते तुम्ही ऐका.
माल जपी श्याम की नको ओढू रे लाडाईनी लाल फडकी. राधानी माल जपी श्याम की नको ओढू रे लाडाईनी लाल फडकी. चैन पेनी लेव बनी मेरे नाम से, चैन पेनी लेव बनी मेरे नाम से. राधानी माल जपी श्याम की नको ओढू रे लाडाईनी लाल फडकी, नको ओढू रे लाडाईनी लाल फडकी.
तर कसं वाटलं गाणं नक्की सांगा. त्यानंतर आम्हाला मस्त झाडावर पिकलेलं अंजीर सापडलेलं आहे. हे अंजीर डायरेक्ट झाडावर पिकून अशा प्रकारे उलून निघालेलं आहे. या मस्त ओरिजिनल झाडावर पिकलेलं अंजीर खायला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह.